सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कुरुक्षेत्राच्या भूमीवरनं आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठे गेले ते आपण ऐकणार आहोत. परंतु कुरुक्षेत्राचं युद्ध संपलं, देव कुरुक्षेत्राच्या भूमीमधनं पूर्णपणे पुढे निघाले. त्याच्या वेळेला अर्जुनाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारलं की अश्वत्थामाला अगदी लहानपणापासून आपण बघितलेला आहे, लहानपणापासून आम्ही त्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि आमच्यापेक्षा तो मोठा आहे, त्याचा आपण कौस्तुभमणी उडवला, हे आपण योग्य केलं का? त्यावेळेला देव म्हणले की अरे तो चिरंजीवी आहे आणि तो चिरंजीवी असून तो अधर्माची साथ देत आहे, या गोष्टीमध्ये त्याचं खरंच चिरंजीवित्व संपवण्याचे अधिकार मला आहेत, पण मला असं वाटतं की नाही, त्यांनी चिरंजीव राहावं आणि ही जखम त्यांनी आयुष्यभर पूर्णपणे सोसावी. त्याच्यावेळेला अर्जुन म्हणतात की देवा, त्यांनी एवढा काय अधर्म केला असेल, त्यांनी एवढं काय पाप केलं असेल? त्यावेळेला देव म्हणतात की अरे त्यांनी काय पाप केलं असेल तर तुला मी सांगतो की काल रात्री त्यांनी तुमचे सगळे वंशज मारून टाकलेत, आपल्या कोशागारामध्ये झोपणारे सगळे पांडव हे पूर्णपणे संपून टाकलेत. मी जर काल तुम्हाला घेऊन गेलो नसतो तर काल रात्रीतच अश्वत्थामाच्या हस्ते तुम्ही सगळेजण मारले गेला असा. अर्जुन त्यावेळेला त्या सगळ्यांना आठवतो की आपल्याबरोबर कोशागारामध्ये असलेले पांडव, आणि त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं की अरे मग बाकीचे ते सगळेजण मृत्युमुखी पडलेत, म्हणून ते आज कुठे दिसले नाही, म्हणून ते आज कोणी विचारायला आले नाही. त्यावेळेला तो म्हणतो की देवा, मग त्यांचा सगळ्यांचा अंत्यसंस्कार आपल्याला करायला पाहिजेत, त्यांना पूर्णपणे संस्कारित करायला पाहिजे. त्यावेळेला देव म्हणतात अरे मी जर तुमचं संरक्षण करतो तर त्यांची निदान शेवटची अवस्था तरी मी जपू शकणार नाही का? त्यांचे अंत्यसंस्कार तेव्हाच मी पूर्णपणे आटपून टाकलेले आहेत, त्यांना सगळ्यांना मी गती पण दिलेली आहे आणि फक्त आता उत्तरा आपल्याबरोबर आहे, बाकी तुम्ही पाच पांडव आणि माझी बहीण द्रौपदी आपल्याबरोबर आहे आणि कुंती ही हस्तिनापुरामध्येच असल्यामुळे ती हस्तिनापुरामध्ये आहे आणि आपलं स्वागत करण्याकरता आता ती वेशीवरती आलेली आहे का, तर तिला हे समजलेलं आहे. त्यावेळेला अर्जुन, युधिष्ठिर, भीम सगळे विचारतात मग आता उरलेल्या कौरवांचं काय? तो म्हटलं उरलेल्या कौरवांमध्ये फक्त गांधारी उरलेली आहे आणि धृतराष्ट्र उरलेला आहे. तुम्हाला ते पिता समान आहेत, तुम्ही त्यांच्याबाबत माता समानच व्यवहार ठेवा, पिता माता समान तुम्ही त्यांना सन्मान द्या आणि त्याचप्रमाणे त्यांना हस्तिनापुरामध्येच राहू द्या. धृतराष्ट्राला गादीवरनं खाली उतरवून सामान्य माणूस म्हणून एक प्रजाजन म्हणून राहू द्या, परंतु महलामधली सगळी सुखं त्यांना तशीच असू द्या. त्यांच्याकडे तेवढा पुण्यसाठा नक्की आहे की ती संपूर्ण सुखं त्यांनी उपभोगायला पाहिजेत.
आणि आपण हस्तिनापुरामध्ये ह्या लोकांचा विचार करण्यापेक्षा थेट प्रवेश करूया. जे काही आपलं राहिलंय त्या लोकांबरोबर आनंद साजरा करूया आणि जे लोक विनाकारण या सगळ्यामध्ये लढत होते त्यांना आपण कुठेतरी माफ करूया. या कुरुक्षेत्राच्या भूमीवरती हा रथ सोडताना माझी तुमच्याकडनं एवढीच आवस एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही या सगळ्यांना माफ करून टाका. आज ज्या वेळेला अश्वत्थामाचं चिरंजीवित्व मी संभा संपवू शकत होतो त्यावेळेला सुद्धा मी त्याला माफ केलं, फक्त त्याचा कौस्तुभ मणी मी उडवून ठेवला आणि बाकी सगळ्या गोष्टींमध्ये त्याला माफ केलं आणि त्याची जखम घेऊन त्याचं चिरंजीवित्व सुद्धा त्याला भोगायला देऊन टाकलं. आज देवाचे सगळे उच्च विचार असताना पाची पांडवांनी देवासमोर नतमस्तक झाले आणि म्हणले, देवा हे खरं युद्ध जर आम्ही जिंकलो असेल तर फक्त तुमच्यामुळे आणि फक्त तुमच्यामुळे जिंकलो, नाही तर कौरव तर शंभर होते आणि फक्त पाच जण होतो आम्ही, काय आमचा निभाव लागला असता. त्यावेळेला परमेश्वर म्हणला की नाही, माझ्यापेक्षा तुमचा संकल्प एक होता आणि कौरव शंभर असून सुद्धा त्यांचे एक हजार संकल्प होते. प्रत्येक कौरव हा स्वतःकरता लढत होता, म्हणजे कुणाला तरी अर्जुनाला मारायचं होतं तर कुणाचा तरी स्वतःचा बदला घ्यायचा होता, कुणाला तरी हस्तिनापुरामध्ये स्वतःचं नाव करायचं होतं तर कुणाला त्याची गादी हवी होती. प्रत्येकाचे संकल्प वेगवेगळे होते, परंतु तुमच्या पाच जणांचा संकल्प एकच होता की आपल्याला अधर्म संपवायचा आहे आणि तो अधर्म संपवायच्या एका संकल्पाने तुम्ही बरोबर असल्यामुळे मी तुमच्या बरोबर होतो आणि तुमच्या संकल्पामुळेच तुमची जीत झालेली आहे. कधीही युद्धामध्ये किंवा कधीही कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष हे एक असावं. जर एक लक्ष असेल मग चालणारे तुम्ही एकटे जरी असाल तरी करोडो तुमच्या बरोबर येतील, लाखो तुमच्या येतील, हजारो तुमच्या बरोबर येतील. जसा जसा तुमचा प्रचार होत जाईल तस तसे लोक तुम्हाला येऊनच भेटतील आणि तुमच्या बरोबर चालतील. फक्त तुमचं लक्ष एक असायला पाहिजे. कौरवांचं लक्ष भिन्न होतं आणि म्हणून त्यांचा पराभव झाला. आणि जिथे लक्ष एक आहे, जिथे धर्म आहे, तिथे मी त्या बाजूने उभा आहेच आणि मी बरोबर उभा असताना ते हारणार नाहीत, का तर त्यांचं लक्षापासून ते विचलित पण होणार नाहीत आणि धर्मापासून ते अधर्मी पण वागणार नाहीत. आपण ज्यांना ज्यांना संपवलं आहे त्यांना सगळ्यांना धर्माने संपवलं आहे. आपण युद्धभूमीवरती निघताना सुद्धा सगळ्यांना माफ करणार आहोत. पाची पांडवांनी नमस्कार केल्यानंतर अर्जुनाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला विनंती केली की आपण रथातून खाली उतरा. त्यावेळेला देव म्हणला नाही, आज तू पहिले रथातून खाली उतर. प्रत्येक वेळेला असं असायचं की सारथी म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे रथामधनं उतरायच्या अगोदर अर्जुनाला सांगायचे की तू रथामधनं उतर आणि मग भगवान श्री श्रीकृष्ण परमात्मा उतरायचे. आज भगवान श्रीकृष्ण परमात्मा तेच सांगतायत की तू रथातून पहिले खाली उतर आणि अर्जुन त्या ठिकाणी सांगतो की नाही देवा, आज तुम्ही पहिले खाली उतरा, मी तुमच्या पाठोपाठ खाली उतरतो. त्यावेळेला देव म्हणतात की असं वागू नको अर्जुना, तू खाली उतर. त्याप्रमाणे अर्जुन खाली उतरतो आणि पांडवांच्या कक्षामध्ये जाऊन उभा राहतो. देव आज त्या ठिकाणी पूर्णपणे रथावरनं खाली उतरतात. त्या रथाला शांतपणे बघून पूर्णपणे अभिवादन करतात, जणू काही साष्टांग दंडवत त्याच्यासमोर घालतात, नतमस्तक त्याच्यासमोर होतात. त्या पुढच्या घोड्यांना येऊन विरामाच्या अवस्थेमध्ये सोडतात की आता युद्ध संपलेलं आहे, तुम्ही सुद्धा थोडा आराम करा म्हणून त्यांना सुद्धा पूर्णपणे स्वैर करतात. त्यांना स्वैर केल्यानंतर घोडे ओरडतात आणि आनंदामध्ये जल्लोषामध्ये आपण स्वतंत्र असलेल्या आवेशामध्ये ओरडत निघून जातात. कुणाला काही कळत नाही आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा रथापासून पन्नास पावलं पुढे येतात आणि पांडवांमध्ये येऊन उभे राहतात आणि बघतात काय तर त्या क्षणाला पूर्णपणे रथ जळून खाक होतो, पूर्णपणे रथ जळायला लागतो.
त्याच्या वेळेला अर्जुनाला हे काही समजत नाही. अर्जुन म्हणला की अरे देवा, हे काय म्हणजे? त्यावेळेला देव म्हणले की अरे या रथावरती इतकी आक्रमणं झालेली होती, या रथावरती इतक्या काही शक्ती लागलेल्या होत्या, इतक्या काही बिकट परिस्थिती या रथावरती आलेली होती, परंतु केवळ त्या रथावरती मी असल्यामुळे आणि तू असल्यामुळे म्हणण्यापेक्षा वरती हनुमानजी असल्यामुळे त्या रथाचं संरक्षण होत होतं. आज मी तुझ्या अगोदर त्यांना प्रार्थना केली की तुम्ही रथावरनं खाली उतरा. त्यांनी सांगितलं नाही देवा, तुम्ही खाली उतरा मग मी उतरतो. मी तुला उतरवलं मग मी उतरलो. आणि आता ज्यावेळेला हनुमंतराय या रथावरनं खाली उतरले तेव्हा तो रथ आता चालण्यासारखा राहिला नाही, तो रथ पूर्णपणे जळून गेला आणि म्हणून त्याचे घोडेसुद्धा मी पूर्णपणे सोडून दिले. आज बघा, आपण म्हणतो की रथाची दोन चाकं म्हणजे संसार आहे, आज रथ म्हणजे जीवन आहे. तर हाच तो जीवनरूपी आपला देहरूपी रथ आहे, ज्या देहामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्राणशक्तीने विराजमान आहेत. आणि ज्यावेळेला देव रथामधनं खाली उतरतात, ज्यावेळेला हा प्राण शरीरामधनं निघून जातो, त्यावेळेला आपला देहसुद्धा पंचतत्वांच्या हवाले करण्याकरता, पंचतत्वांना अधीन करण्याकरता तो सुद्धा जाळला जातो. तो रथसुद्धा जळला गेला, तसा हा देहस्वरूप रथसुद्धा जळून जाणार आहे. हा जर शाबूत ठेवायचा असेल तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा ह्याच्यामध्ये ठेवायला पाहिजे आणि तो सातत्याने आम्हाला जपायचा असेल तर आमच्यामध्ये धर्म असला पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं लक्ष एक असायला पाहिजे. ज्यावेळेला संकल्प एक असेल, ज्यावेळेला लक्ष एक असेल, त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा आपली नक्की साथ देतील. पाची पांडवांना घेऊन आज हस्तिनापुरामध्ये मोठ्या आनंदामध्ये देव निघालेले आहेत आणि वेशीवरती प्रत्येक ठिकाणी चौघडे वाजवले जात आहेत, नगारे वाजवले जात आहेत. संजय आणि धृतराष्ट्राला आणि गांधारीला एका महलामध्ये नेऊन ठेवलेलं आहे आणि सांगितलं की पुढची आज्ञा घेईस्तोवर तुम्ही इथेच विराजमान राहा, तुम्ही इथेच राहा, मी पूर्णपणे तुमच्या बरोबर आहे. त्याप्रमाणे हस्तिनापुराची राजवट आता पूर्णपणे रिकामी केलेली आहे. त्या ठिकाणी सगळ्यांना हे सांगितलं गेलेलं आहे की आता इथला कोणीही वंशज नाही आणि आता इथे राज्य करण्याकरता नवीन राज्य स्थापन होईल आणि जे नवीन राज्य स्थापन होईल ते पांडवांचं राज्य असेल आणि ते म्हणतील तो या ठिकाणी हस्तिनापुराचा राजा असेल. आज संपूर्णपणे म्हणतात तसं मेघडंबरी, म्हणतात तसं हत्ती, सगळं काही तयार आहे आणि मोठ्या जल्लोषामध्ये पांडव हस्तिनापुरामध्ये येत आहेत. हस्तिनापुराच्या त्या वेशीवरती येत आहेत. प्रत्येक क्षण प्रत्येकाला आठवत आहे की अरे ह्याच वेशीवरनं आम्हाला या ठिकाणून अज्ञातवासात पाठवलेलं होतं, आम्हाला वनवासात पाठवलेलं होतं, हीच ती भूमी आहे ज्या भूमीवरती अनंत वेळा आम्हाला मारण्याचा कौरवांनी प्रयत्न केला. आज त्यांचा पराभव करून, आज त्यांना धूळ चारून आम्ही या नगरीमध्ये प्रवेश करत आहोत. या वेशीमधनं आम्ही हस्तिनापुरामध्ये येत आहोत. मात्र आम्ही अधर्मी असणार नाही, आम्ही धर्माने पूर्णपणे पालन करणारे आहोत. धर्म आमच्या बरोबर आहे आणि याच्यापुढे धर्माचं राज्य इथे स्थापन होईल. सर्व पांडवांनी त्याच वेळेला विचार केला आणि त्या नगरीमध्ये त्या वेशीवरती प्रवेश करत असताना कुंती समोर आली. कुंतीने त्या ठिकाणी त्यांचं सगळ्यांचं पूर्णपणे औक्षण केलं, त्यांना सगळ्यांना ओवाळलं आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची पूर्णपणे आरती केली. सगळ्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे पाय धुतले. संपूर्ण हस्तिनापूर पांडवांना बघायला, तो विजयी मिरवणूक बघायला जसे हजर होते तेवढंच प्रत्येकाचा डोळा हा श्रीकृष्ण परमात्म्याला बघायला आला होता. प्रत्येकजण श्रीकृष्ण परमात्म्याकडे लक्ष ठेवून होता की कृष्ण कशी हालचाल करतायत आणि कृष्ण त्याप्रमाणे प्रत्येकाला घेऊन हस्तिनापूर नगरामध्ये आले. हस्तिनापूर नगरामध्ये आल्याच्या नंतर ते राजवैभव, तो महल संपूर्णपणे बघितला. द्रौपदीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि पांडवांच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलं. त्यांनी आतमध्ये प्रवेश केल्यानंतर ते प्रत्येक क्षण त्यांना आठवले. त्यांना पंडू राजा त्यावेळेला आठवला आणि त्याचबरोबर त्यांना त्या सगळ्या गोष्टीचा आपला वडिलोपार्जित अधिकारसुद्धा आठवला, तो हक्कसुद्धा आठवला. त्या जागेवरती सुद्धा आले ज्या जागेवरती द्रौपदी स्वयंवर झालेलं होतं, त्या जागेवरती आले जिथे भीमाने पूर्णपणे प्रतिज्ञा केलेली होती की नाही, मी दुर्योधनाची मांडी फोडीन आणि त्या रक्ताने द्रौपदीची वेणी भरीन. आणि या सगळ्या गोष्टीची आठवण काढत काढत त्या सगळ्या आठवणी या कुठेतरी आता संपत चाललेल्या होत्या आणि ध्यास लागलेला होता तो आता विजयाचा ध्यास लागलेला होता, तो नवीन राज्याचा आणि धर्म प्रस्थापित करण्याचा. त्या ठिकाणी आल्यानंतर सगळ्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला विचारलं की तुम्हाला आता काय आम्हाला आज्ञा करावीशी वाटते, ती आज्ञा करा. त्यावेळेला देव म्हणले की अरे, आज्ञा करण्यापेक्षा पहिलं मला हे सांगा की आता राजा कोण होणार आहे. त्याच्यावरती प्रत्येकाने सांगितलं की नाही, हे तुम्हीच ठरवा आणि याच्यापुढे संपूर्ण निर्णय तुम्हीच घ्या. तुम्ही दिलेला निर्णय हा आमच्याकरता आदेश असेल, तुम्ही दिलेला निर्णय हा आमच्याकरता आज्ञा असेल आणि तुमच्या आज्ञांनी, तुमच्या इच्छेनी हा हस्तिनापुराचा कारभार चालेल. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की नाही, तुम्ही राजे आहात आणि मी तेवढं तुम्हाला निश्चित ज्ञानी केलेलं आहे की तुम्ही योग्य निर्णय घ्याल. मी तुम्हाला धर्म व्यवस्थित समजावून सांगितलेला आहे आणि जग उद्धारण्याकरता गीता मी सांगितलेली आहे, त्या गीतेचं तुम्ही पालन करा. त्या गीतेला पूर्णपणे प्रमाण मानून त्या गीतेतल्या शब्दान शब्दानुसार कारभार करा. तुमच्या नगरीमधला, तुमच्या राज्यामधला कोणीही नागरिक हा अपमानित होणार नाही, कोणीही नागरिक हा पूर्णपणे व्यवस्थित अवस्थेमध्ये असेल, प्रत्येकाला यश प्राप्त होईल आणि कोणावरही अन्याय होणार नाही, तर प्रत्येकाचं राज्य हे न्यायाने चालेल. म्हणून गीता प्रमाण ठेवून गीतेप्रमाणे पूर्णपणे कारभार चालवावा असं त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आदेश दिला. पांडवांची इच्छा विचारली आणि कुंतीची इच्छा विचारली. त्यावेळेला कुंतीने आणि पांडवांनी दोघांनी निक्षून सांगितलं, भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्याला राजा करतील तो राजा आम्हाला सर्वस्वी मान्य असेल. प्रजेला मनामध्ये असं वाटलं की देवाचे मेहुणे अर्जुन आहेत, देवाची सख्खी बहीण अर्जुनाला दिलेली आहे, त्यामुळे कदाचित अर्जुनालाच देव गादीवरती बसवतील. परंतु देवाने सांगितलं की आपल्याला धर्माचं राज्य प्रस्थापित करायचं आहे, अधर्म जर आपल्याला संपवायचा असेल तर राज्य धर्माचं असायला पाहिजे आणि राज्य धर्माचं असायला पाहिजे तर धर्मराज त्या ठिकाणी राजा पाहिजे, युधिष्ठिर त्या ठिकाणी राजा पाहिजे. कुंतीला हा विचार खूप आवडला, कारण कुंतीला माहिती होतं युधिष्ठिर या सगळ्यांपेक्षा मोठा आहे, तो त्यांचा वडील बंधू आहे आणि त्याला पहिला अधिकारही आहे आणि तो तेवढा समंजससुद्धा आहे की तो या सगळ्यांना समजावून घेईल, तो या हस्तिनापुराच्या नगरीला समजावून घेईल, त्याचबरोबर संपूर्ण प्रजाजनांना समजावून घेईल. त्यामुळे कुंतीला आनंद झाला, सगळ्या पांडवांना आनंद झाला. त्यांच्यामध्ये कोणीही राजा झाला असता तरी तो पांडवांचा राजा होणार होता, त्या पाच जणांमधलाच होणार होता. त्यामुळे ते सुखी होते, एकमेकांमध्ये ते पूर्ण एकरूप असल्यामुळे त्यांनी धर्मराजाला राज्या राज्याचं म्हणून नाव ऐकल्यानंतर आनंद व्यक्त केला. धर्मराजांनी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारलं की आता माझा कारभार मी कधीपासून चालू करू, त्याबाबत तुम्ही मला सांगा, त्याबाबत तुम्ही मला मार्गदर्शन करा. आणि मग देवांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला सुरुवात केली. देवांनी खूप मार्गदर्शक सूचना त्याच्यामध्ये सांगितल्या, ज्या सूचनांचा भाग आपण नक्की समजावून घेणार आहोत, परंतु उद्याच्या भागामध्ये आज इथेच थांबूया. ओम साईराम.